हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आज आपण बनवतोय व्हॅनिला केक हाफ केजीमध्ये. तर इथं बघा, एकदम स्पॉन्ज बघा किती मस्त बेक झाला आहे, एकदम सॉफ्ट झाला आहे. त्याला सोक करायची गरज पण नाही. तर बघा, अशा प्रकारे फिलिंगला मी टुटी फ्रुटी टाकले. तर तुमच्याकडे चेरी असेल तर ती तुम्ही टाकू शकता बारीक बारीक चॉप करून, किंवा व्हाईट चॉकलेट असेल तर ते खिसून टाकू शकता फिलिंगला. म्हणजे तुमच्या केकच्या बजेटवर तुम्ही ठरवा की तुम्हाला फिलिंगला काय यूज करायचे. तर हा केक मी 300 रुपयाला दिला होता हाफ केजी, त्याच्यामुळे मी टुटी फ्रुटी वापरली होती. जर व्हाईट चॉकलेट टाकलं किंवा कंडेन्स मिल्क असेल तर ते पण तुम्ही यूज केलं तर खूप छान टेस्ट लागते केकची. व्हॅनिला केकमध्ये शक्यतो तर व्हाईट चॉकलेट यूज करतात फिलिंगसाठी, तर त्याने पण खूप छान टेस्ट लागते. पण तुमच्या केकच्या बजेटनुसार म्हणजे पूर्ण मार्जिन करून तुम्ही फिलिंग यूज करा. तर बघा, क्रमकोट करून मी 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर मग फायनल फिनिशिंग करणार आहे. तर बघा, तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच 1 तास अर्धा तास तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या केक, त्याने फिनिशिंग खूप छान होते केकची. तर बघा, मी 1 तासानंतर नंतर त्याला फिनिशिंग करायला घेतली. तर खूप फिनिशिंग मस्त होते. जर क्रमकोट करून थोडा वेळ सेट करण्यासाठी जर केक ठेवला तर खूप छान फिनिशिंग होते. तर बघा, ह्याच्यात जास्त कलर यूज केला नाही आहे, म्हणजे कस्टमरचं म्हणणं होतं की आर्टिफिशियल कलर यूज करू नका, पण केक ॲट्रॅक्टिव्ह दिसला पाहिजे, असं छान डिझाईन करा तुमच्या ह्याने. तर बघा, मी मस्त डिझाईन केलेली आहे, पुढे तुम्हाला दाखवीनच मी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील किंवा थोडं तरी काही शिकण्यासारखं वाटत असेल तर नक्कीच चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात किंवा केकच्या रेसिपी कशा वाटतात हेही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला समजतील अशा एकदम सोप्या मराठी भाषेत आपल्या केकचे व्हिडिओ आहेत, तर प्रत्येकाला समजेल असं मी सांगत असते. तर नक्कीच तुम्हाला थोडं तरी काही शिकण्यासारखं असेल तर नक्की आपल्या चॅनेलला सपोर्ट करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर बघा, मस्त असं फिनिशिंग करून घेतली आणि M1 नोजलने अशी मी डिझाईन रोजेट काढून घेतले होते. तर बघा, दोन थोडे बाहेरच्या साईडला झाले म्हणून मी ते काढून घेतले रोजेट आणि अशा प्रकारे नंतर डिझाईन करून घेतली आणि खाली पण त्याच नोजलने मी बॉर्डर करून घेतली.
तर बघा, असे मी लाईट पिंक कलरने असे वरती छोट्या स्टार नोझलने मी परत छोटे छोटे रोजेस काढून घेतले होते आणि ग्रीन कलर रेडी केला होता. म्हणजे 2 ते 3 ड्रॉप ग्रीन कलरचे घेतलेले आणि येल्लो कलरचे 2 ड्रॉप टाकले. तर बघा, आपला परफेक्ट असा ग्रीन कलर तयार होतो. तर बॉर्डरला सुद्धा आपण लीफ काढून घेणार आहे, जिथे पिंक कलरचे थोडे छोटे डॉट केलेत आपण त्या साईडला. तर बघा, छान मस्त असा केक आपला रेडी झाला होता, खूप सुंदर दिसत होता. नंतर शुगर बॉल्स टाकून घ्यायचेत आपल्याला. तर बघा, असा सुंदर असा लुक आला होता आपल्या केकला. नंतर मी त्याच्यावरती नाव टाकून घेतलं अन्वित. हां, तर बघा, असा केक आपला झाला होता, मस्त असा केक दिसतोय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.